टोरेस कंपनीचा मोठा घोटाळा, हजारो गुंतवणूकदारांचे करोडो रुपये बुडवून मालक झाला फरार. काल सकाळपासून दादरमधील टोरेस कंपनीला टाळं लागलेलं गुंतवणूकदारांना समजलं. तेव्हापासून या ऑफिसच्या बाहेर लोकांनी गर्दी केली. टोरेस कंपनीकडून गुंतवणूकदारांना आठ ते दहा टक्के व्याजदर दिलं जाणार होतं. अनेक गुंतवणूकदारांनी वीस हजार, तीन लाख, पाच लाख ते दहा लाख असे जवळचे पैसे या कंपनीत गुंतवले होते. या रकमेवर जसे ठरले तसे आठ ते दहा टक्के व्याज देण्यात येईल असे कंपनीकडून सांगितलं जात होतं. गेल्या काही दिवसात या आमिषाला भुलून अनेकांनी जमेल तशी गुंतवणूक केली. अगदी आदल्या दिवशीही काही तरुणांनी सत्तर हजार रुपये गुंतवल्याचं सांगण्यात आलंय. मात्र मंगळवारी सकाळी या ऑफिसला टाळं लागलेलं समोर आलं. फक्त दादरमधीलच नाही तर अन्य ठिकाणी असलेले टोरेस कंपनीचे सगळे ऑफिसेस बंद करण्यात आले आहेत. त्यामुळे ऑफिसने गुंतवणूकदारांची फसवणूक करून पलायन केलं असल्याचं आता उघडकीस आलं आहे. आठ ते दहा टक्के मिळवणाऱ्या परताव्याची अपेक्षा ठेवून बसलेले हे गुंतवणूकदार आता कोणाकडे दाद मागू अशा परिस्थितीत आहेत. एका महिलेनं तिचं मंगळसूत्र विकून तब्बल पाच लाख रुपये या कंपनीमध्ये गुंतवले होते. आज हप्ता मिळणार म्हणून महिलेने सकाळी टोरेस कंपनीची वाट धरली होती. पण बंद ऑफिस बघून आता काय करावं हा प्रश्न तिच्यापुढे उभा राहिला. कंपनीकडून अनेक जणांना मंगळवारी पहिला हप्ता दिला जाणार होता. ज्या लोकांनी जास्त कस्टमर केले त्यांना चक्क कार, मोबाईल देखील गिफ्ट करण्यात आलं होतं. मात्र ही बातमी पाहताच गुंतवणूकदारांनी ऑफिसबाहेर एकच गर्दी केली. या घटनेनंतर हे गुंतवणूकदार कंपनी विरोधात तक्रार दाखल करणार असल्याचं सांगत आहेत. या अगोदर अशा अनेक गोष्टी उघडकीस आल्या आहेत. अनेक गुंतवणूकदार जास्तीत जास्त परतावा मिळावा म्हणून अशा आमिषाला बळी पडतात. कष्टाने जमवलेले पैसे योग्य त्या ठिकाणी गुंतवावे असे सल्ले देऊन देखील हे लोक खाजगी कंपन्यांवर भरोसा ठेवतात. यामध्ये वृद्ध व्यक्तीच नाही तर अनेक तरुणही अडकलेले पाहायला मिळत आहेत. दादरमध्ये फुटपाथवर भाजी विकणाऱ्याने टोरेस कंपनीमध्ये गुंतवले चार कोटी रुपये. एवढा पैसा कुठून आला? धक्कादायक खुलासा. टोरेस नावाच्या ज्वेलर्स कंपनीनं कमी कालावधीत दुप्पट पैसे करून देण्याचं आमिष दाखवत गुंतवणूकदारांची मोठी फसवणूक केलेली आहे. यात एका भाजी विक्रेत्यानं चार कोटींची गुंतवणूक केलेली आहे. या भाजी विक्रेत्याने एवढा पैसा कुठून आणला याबाबत धक्कादायक खुलासा समोर आलाय. घोटाळा उघडकीस आल्यानंतर टोरेस कंपनीची दादर, नवी मुंबई, कल्याण येथील दुकानं बंद झाली. दुकानं बंद असल्यानं नागरिकांनी दुकानासमोर मोठी गर्दी केली. या प्रकरणी टोरेस कंपनीच्या पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भरलेल्या रकमेच्या दहा टक्के पैसे दर आठवड्याला मिळणार असल्याची गुंतवणूकदारांना आश्वासनं टोरेस कंपनीतर्फे देण्यात आली होती. गेल्या महिन्यापर्यंत अनेक नागरिकांचे पैसे परतफेड देखील करण्यात आले. तसेच भरलेल्या रकमेच्या सिक्युरिटीसाठी टोरेस कंपनीने डायमंड हिरा देखील दिला. मात्र हा डायमंड हिरा खोटा असून त्याची बाजारभाव किंमत फक्त पाचशे रुपये इतकी असल्याचं समोर आलं आहे. या टोरेस कंपनीत लोकांनी दहा लाख तसेच जास्तीत जास्त पन्नास लाखापर्यंत गुंतवणूक केल्याचं समोर आलं. दरम्यान प्रदीप कुमार शर्मा वैश्य वय एकतीस नावाच्या एका भाजी विक्रेत्याने टोरेस कंपनीमध्ये चार कोटी रुपये गुंतवणूक केले होते. फसवणूक झाल्याचं लक्षात येताच Pradeep Kumar Vaishya यांनी शिवाजी पार्क पोलीस ठाण्यात तक्रार केली.
विशेष म्हणजे दादरच्या टोरेस शोरूम समोर भाजीपाल्याचं दुकान आहे. शोरूम समोर होणारी गर्दी पाहून त्यांनी या कंपनीबाबत माहिती मिळवली. येथे पैसे गुंतवले की डायमंड मिळतो आणि गुंतवणुकीवर व्याजही मिळत असल्याचं समजल्यावर त्यांनी कंपनीत गुंतवणूक करण्याचा निर्णय घेतला. Pradeep Kumar Vaishya यांनी चार कोटी रुपये आणले कुठून, एवढी गुंतवणूक का केली, असा प्रश्न उपस्थित झालाय. याबाबत Pradeep Kumar Vaishya यांनी स्वतः खुलासा केला. Pradeep Kumar यांनी सुरुवातीला सहा लाख सत्तर हजार रुपये गुंतवले. त्यानंतर दोन तीन महिने वेळेवर परतावा मिळत होता. यानंतर कंपनीनं परतावा देण्याची टक्केवारी वाढवली. त्यामुळे माझा विश्वास आणखी वाढला. पत्नी, कुटुंबीय, मित्रपरिवार अनेकांना याची माहिती दिली. त्यांच्याकडून पैसे घेतले, घर गहाण ठेवून रक्कम गोळा केली आणि एकूण चार कोटी सत्तावीस हजार रुपयाची गुंतवणूक केल्याचं वैश्य यांनी पोलीस तक्रारीत म्हटलं आहे. मंडळी, या वास्तववादी घटनेतून आपल्याला काय बोध घ्यायचा तो आपण घ्यावा.